दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण शहरात गेल्या काही दिवसांपासून सावकारीच्या विळख्यात सापडलेल्या नागरिकांच्या तक्रारी वाढत असतानाच अखेर ही बाब जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या निदर्शनास आली. त्यांनी घेतलेल्या तात्काळ निर्णयामुळे शुक्रवारी पेणमध्ये धडक कारवाई घडली. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने चिंचपाडा येथील सूर्यकांत पाटील व भरत पाटील यांच्या घरी छापा टाकून अवैध सावकारीचा मोठा पर्दाफाश केला. या कारवाई दरम्यान कर्जदारांकडून वसूल केलेल्या वचनचिठ्ठ्या, धनादेश आणि इतर कागदपत्रांचा मोठा साठा जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी ही कारवाई अत्यंत गोपनीयतेने आणि नियोजनबद्ध पद्धतीने पार पाडली. छाप्याची माहिती समजताच परिसरात एकच खळबळ उडाली असून सावकारांच्या दहशतीखाली जगणाऱ्या अनेक कर्जदारांसाठी ही कारवाई आशेचा किरण ठरत आहे. ही संपूर्ण कारवाई सहाय्यक निबंधक सहकारी संस्था पेण यांच्या समन्वयाने करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखा रायगडचे प्रमुख मिलिंद खोपडे यांनी या प्रकरणात पुढाकार घेत संबंधित कागदपत्रांची पडताळणी करण्यासाठी निबंधक कार्यालयाशी पत्रव्यवहार केला होता. त्यानंतर दोन स्वतंत्र पथकांनी एकत्र येत सूर्यकांत व भरत पाटील यांच्या राहत्या घरी ही छापेमारी केली. या घटनेमुळे पेणमध्ये अवैध सावकारी करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या आदेशानंतर सुरू झालेली ही कारवाई भविष्यात आणखी मोठे सावकार गट उघडकीस आणण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पीडितांचे प्रकरण पुढील चौकशीसाठी सहाय्यक निबंधक कार्यालयाकडे सोपवण्यात आले असून दोषींवर कठोर कारवाई होण्याची शक्यता आहे. अवैध सावकारांविरोधातील ही कारवाई अनेकांसाठी दिलासा देणारी ठरत आहे, तर सावकारांच्या छायेखाली असलेल्या कर्जदारांना न्याय मिळण्याची नांदी ठरत आहे. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.